अनेक वर्षापासून चालत आलेल्या गौराईची लढाई आज अहमदनगर जवळील शेंडी पोखर्डी गावामध्ये मोठ्या उत्साहात पार पडली. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी साजरा होणाऱ्या महिलांचा रस्सीखेच उत्सव या नावाने उत्सव जगभर प्रसिद्ध आहे. या उत्सवामध्ये शेंडी आणि पोखर्डी या दोन्ही जुळ्या गावातील महिला या दोन्हीमधून वाहणाऱ्या सीना नदीच्या काठी जमा होऊन गावातील महिलांना खेचण्याच्या स्पर्धा लागतात. यातून ज्या गावातील महिला दुसऱ्या गावामध्ये ओढून नेली जाते तिला साडी चोळी देऊन पुन्हा त्या गावामध्ये पाठवणी केली जाते. ही प्रथा अनेक वर्षापासून गौराईची लढाई या नावाने प्रसिद्ध आहे.
अनेक वर्षापासून चालत आलेली गौराईची लढाई अहमदनगर जवळील शेंडी पोखर्डी गावामध्ये मोठ्या उत्साहात पार पडली. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी साजरा होणारा महिलांचा रस्सीखेच उत्सव या नावाने हा उत्सव राज्यभर प्रसिद्ध आहे. या उत्सवामध्ये शेंडी आणि पोखर्डी या दोन जुळ्या गावांमधील महिला या दोन्ही गावांमधून वाहणाऱ्या सीना नदीच्या काठी जमून दोन्ही गावाकडील महिलांना खेचण्याची स्पर्धा लागते. यातून ज्या गावातील महिला दुसऱ्या गावातील महिलेला ओढून आणते त्या महिलेला साडी चोळी देऊन तिची पुन्हा त्या गावामध्ये पाठवणी केली जाते. ही प्रथा अनेक वर्षापासून गौराईची लढाई या नावाने प्रसिद्ध आहे. आज या दोन्ही गावांमध्ये महिलांनी फेर धरून गाणे म्हणत या नदीकडे प्रार्थना केली. त्यानंतर नेहमीप्रमाणे एकमेकींना खेचण्याचा खेळ सुरू झाला. या खेळामध्ये दोन्ही बाजूंनी महिलांनी एकमेकींना ओढल्यामुळे ही लढाई समानतेमध्ये सुटली. हा एकमेकींना ओढण्याचा खेळ सुमारे 35 मिनिटे चालला. महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी दोन्ही बाजूच्या किनाऱ्यावर पुरुषांनीही मोठी गर्दी केली.
या गावामध्ये हजारो वर्षापासूनची परंपरा आहे की या ठिकाणी गौरी माताचं पूजन होतं आणि शेंडी आणि पोखर्डी गावामध्ये ऐतिहासिक अशी परंपराची लढत होते आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा ही लढत चांगल्या प्रकारे झाली. पण बऱ्याच वर्षापासून ही लढत जशी चालू आहे त्याचप्रकारे कोणत्याही गाव विजयी नाही होता, समांतर या ठिकाणी झालेली लढत आणि हजारो वर्षाची परंपरा आहे. या ठिकाणी असं म्हटलं जातं की शंकर आणि पार्वतीच्या वेळेस पार्वती ज्यावेळेस नाराज झाली त्यावेळेसच ही लढत त्या ठिकाणी सुरू झाली. या ठिकाणी शेंडी आणि पोखर्डी जवळपास 5-5 हजार म्हणजे दोन्ही गावाची लोकसंख्या 10,000 आहे आणि या यात्रेला दरवर्षीप्रमाणे एक 30-40 हजार लोकांची हजेरी लागते आणि अतिशय उत्सवात हा सण या ठिकाणी पार पडतो.
आणि खूप मोठे मोठे या ठिकाणी प्रतिष्ठित लोक येतात. यावर्षी आमचे लाडके नगर आणि राहुरी तालुक्याचे आमदार यांनी सुद्धा या कार्यक्रमाचा शुभारंभ केला आणि सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि फुलांच्या वर्षावात अतिशय उत्कृष्टरित्या सर्व ग्रामस्थ, सर्व सरपंच, उपसरपंच, शेंडी आणि पोखर्डी गावचे भाविक भक्त यांनी हा कार्यक्रम पार पाडलेला आहे. मी सर्व मीडियाचे सुद्धा आभार मानतो. या ठिकाणी आलेले प्रसारमाध्यम TV9चे विशेषतः मी आभार मानतो आणि दरवर्षी अशा रीतीने आपला तुम्ही प्रसार करावा आणि हजारो वर्षे चालली परंपरा आमच्याही पुढे चांगल्या प्रकारे जावी. आणि ही लढत विशेषतः महिलांची असती. भारतात ही एकमेव लढाई आहे की या ठिकाणी दोन महिला एकमेकांशी लढतात आणि ही परंपरा आमच्या या शेंडी पोखर्डी गावाने कायमची चालू ठेवलेली आहे. आणि विशेष म्हणजे की ज्या ज्या वेळेस या ठिकाणी एका गावांचे एकमेकावर संकट येतं, हे एकत्र गौरीचं पूजन होतं आणि आम्ही एकमेकांचे जसे ही लढत म्हणता म्हणता एकमेकांशी परत जिव्हाळ्याचे नातं जोडलं जातं. काही तासांची लढत असते, आपण वर्षभर आम्ही एकमेकांशी प्रेमाने राहतो. याच्या अगोदर इथं कुस्तीचं पण प्रदर्शन घडतं आणि कुस्ती झाल्यानंतर तत्कालीन लगेच गौरी मातेचं पूजन होऊन या ठिकाणी लढत सुरू केली जाते.
राज्यामध्ये अशा प्रकारे महिलांची लढाई करणारे शेंडी पोखर्डी हे एकमेव गाव. या गौराईची लढाईचा नारळ आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आला.
शेंडी पोखर्डी गौराई महिलांची लढाई ही एक ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक ही आमच्या गावाला लाभलेली परंपरा आहे. ही शिवपार्वती ज्या वेळेला सारीपाट खेळत होते, वनराईत डोंगरात ते भ्रमण करीत होते. भ्रमण करीत असताना त्यांना पार्वती म्हणाली, देवा आपण सारीपाट खेळू. सारीपाट दोघं खेळले आणि पार्वती माता जिंकल्या, शिव हारले. म्हणून शिवाला घाम आला, तो घाम त्यांनी खाली शिंपडला, त्याच्यातून सीना नदी निर्माण झाली. ती सीना नदी निर्माण झाली तर शेंडीच्या पाटलाची मुलगी पोखर्डीमध्ये पाटलाला सून दिली होती आणि पोखर्डीची मुलगी गावा शेंडीमध्ये दिली होती. म्हणून तिला त्या आपल्या संस्कृतीमध्ये असं आहे की लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा पहिल्या सणाला आपल्या माहेरी आणायची. म्हणून तिला का पंचमीचा सण आला, तिचं ते गाणं आहे, पंचमीचा सण आला, पंचमीच्या सणाला तिला पाठवलं नाही. नंतर रक्षाबंधन आलं, रक्षाबंधनालाही तिला पाठवलं नाही. पोळ्याचा सण आला, तिला पोळ्यालाही पाठवलं नाही. मग तिला पार्वतीने असं मनात भरून दिलं, शेंडीच्या पाटलाच्या, शंकराने बी असं मनात भरून दिलं पोखर्डीच्या पाटलाच्या, का तुमच्या मुलीला सणासाठी काय पाठवलं नाही, म्हणून तुम्ही काय करा, सर्व महिलांना गोळा करा आणि तुमच्या मुलीला आणायला जा. म्हणून पोखर्डीतल्या सर्व महिला पाटलींबाईंनी गोळा केल्या आणि त्या मुलीला आणण्यासाठी इथं आत्ता असा जसा फेर धरला तसा फेर धरला. हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला. त्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमात तिला गाणे गायले, हळदी कुंकाच्या कार्यक्रमात तिला गाणे गायले आणि तिला आणण्यासाठी सर्व महिला शेंडीला चालल्या आणि शेंडीला जात असताना तिथल्याही महिलांनी सर्वांनी सर्व महिला गोळा केल्या. शेंडीतल्याही शिवानी सांगितलं होतं का सर्व महिला गोळा करा म्हणून, तिथल्याही सर्व महिला गोळा झाल्या. त्यांनी सुद्धा खूप हळदी कुंकाचा मोठा समारंभ केला आणि तेही गाणे म्हणत म्हणत शेंडीतून मोरोबाच्या मंदिरासमोर मोरोबाला म्हणल्या, मोरोबा आम्ही सिद्धिविनायका तू बाबा विघ्न हरतेस, आमचं विघ्न दूर कर आणि आमच्या मुलीला आम्हाला सुखरूप घेऊन येऊ दे. आमच्या पोखर्डीच्याही महिला भैरवनाथाच्या समोर गेल्या आणि भैरवनाथाला सांगितलं, भैरवनाथा ही तू आम्हाला शक्ती दे, आम्ही आमच्या मुलीला आणण्यासाठी चाललेलो, आम्हाला शक्ती दे. पार्वती मातेला सांगितलं, तू वाघविलक्षणी आहे, जगन्माता आहे, गौरी आहे, तू सुद्धा आम्हाला शक्ती दे, आम्ही आमच्या मुलीला आणण्यासाठी सर्व महिलांनी दर्शन घेतलं. तिथून मारुतीच्या मंदिरासमोर गेल्या, मारुतीला तीच विनंती केली का बाबा तू शक्तिशाली बलवान आहे, आम्ही आमच्या मुलीला आणायला चाललो, आम्हाला शक्ती दे. म्हणून त्या पोखर्डीच्याही महिला मुलीला आणण्यासाठी चालल्या, शेंडीच्याही महिला मुलीला आणण्यासाठी येत होत्या आणि त्यांची गाठ भेट नदीच्या तीरावर पडली. नदीच्या तीरावर पडली म्हणून वेणी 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 व सर्व महिला एकूणारात बातचीत करू लागल्या. बातचीत करीत असताना बातचीत करता करता त्या शिव्या देऊ लागल्या. शिव्या देऊ लागत असताना त्यांची ओढाओढी सुरू झाली. मग ती ओढाओढी अशी सुरू झाली तर त्यांच्या अंगावर कपडा राहिला नाही, त्यांच्या हातात बांगड्या सुद्धा राहिल्या नाही, सगळं त्या नदीमध्ये फुटलं आणि त्या मुलीची अशी अवस्था झाली. तर मग ती गाण्याची असं गाणं आहे, पहिली ग माझी ओवी, पहिली ग माझी ओवी, वाट मी पाहिली, वाट मी पाहिली, गौरी नाही लाविली गवऱ्या बाई ग. दुसरी ग माझी ओवी, दुसरी ग माझी ओवी, सणाला पोळा, सणाला पोळा, साऱ्या सुवासनी झाल्या गोळा, साऱ्या सुवासनी झाल्या, गौरीला काय पाठवलं नाही. म्हणून मग ती त्यांनी काय केलं, त्यांची तिथं झटापट सुरू झाली. गौरीला ओढून आणलं. ओढून आणल्यानंतर त्या परत मारुतीचं दर्शन घेतलं, भैरवनाथाचं जगन्मातेचं दर्शन घेतलं. परत जगन्मातेला विनवणी केली का आमची जोगूबाई सत्याची, आमचा भैरवबा सत्याचा, आमचा मारुती सत्याचा, प्रत्येकाजवळ आल्यावर मग ती म्हणते, अगं अगं माझ्या आई मला नेसायला काही. मग ती आई म्हणती येऊन येशी आली येशीच्या उंबरी, आणि येशीच्या उंबऱ्यात आल्यावर ती म्हणते आईला म्हणते, अगं अगं माझ्या आई मला नेसायला काही. ती म्हणते नेस चक्राचा पाटव मदमक्का चोळी लिहिली. मग तिने तिला चोळी पातळ काय असे डाग दागिने नाऊ धुऊ घालून सगळं डाग दागिने तिला दिले. सगळा मोठा सगळा हळदी कुंकाचा सारा इथं शुभारंभ झाला. सगळ्यांच्या लायानी ओटी भरल्या, सगळ्या महिलांच्या ओट्या भरल्या. आणि पहिलं पूर्वी त्या महिलेला बुथी करून नेऊन घालत होते, पण आता मात्र त्या महिलेला ताबडतोब खणा नारळाने तिची ओटी भरतात. तिला साडी चोळी देऊन तिचा सन्मान करून वाजत गाजत आता जरी महिला आणली इकडली आणली तरी तिला सन्मानाने नेऊन घालतात. तिकडली जरी आली तरी आम्ही सन्मानाने घालतो, इकडली गेली तरी ते सन्मानाने आणून घालतो.
महिलांची ही लढाई पाहण्यासाठी राज्यभरातून मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.